महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग जिल्हास्तरीय शिक्षक सहविचार सभा व धुळे जिल्हा शाखा स्थापना कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजता धुळे शहरातील DD Vispute college, Nakane road, Dhule या ठिकाणी विभागीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग रामकृष्ण बागल यांच्या उपस्थितीत त्यांच्या मार्गदर्शनात सदर ही सहविचार सभा या ठिकाणी पार पडली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रांताध्यक्ष मधुकर उनाडे, प्रांत कार्यवाह पुरुषोत्तम काडे, प्रांत कोषाध्यक्ष भूषण चौधरी, प्रांत सहकार्यवाह राकेश आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस DD Vispute कॉलेजचे चेअरमन महेंद्र विस्पुते हे देखील या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. तर त्याचबरोबर बापू पारधी, धात्रक सर आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम सहविचार सभा या ठिकाणी पार पडली. तर यावेळेस सर्व मान्यवरांच्या हस्ते धुळे जिल्हा शाखा स्थापनाचा कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी फीत कापून या शाखेचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस अनेक पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर येत्या काळात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागासाठी आपण कार्यतत्पर राहावे व आपल्या या पदाचा उपयोग करून या ठिकाणी शिक्षकांना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी ठेवावी व न्याय द्यावा अशी मार्गदर्शनातून मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. तर यावेळेस मोठ्या संख्येने शिक्षक वर्ग उपस्थित होता.
पढ़ना ही अपना काम है, हम नई चेतना की धारा, हम अंधियारे में उजियारा, हम उस भयार के झोंके हैं,
हम उस भयार के झोंके हैं,
जो हर ले सबका गम सारा,
जो हर ले सबका गम सारा।
बढ़ना है शूल मिले तो क्या,
बढ़ना है शूल मिले तो क्या, अंगार मिले तो क्या,
फिर क्या बदली क्या घाव है,
फिर क्या बदली क्या घाव है।
बढ़ना ही अपना काम है,
बढ़ना ही अपना काम है।
वह देखो पास खड़ी मंजिल,
वह देखो पास खड़ी मंजिल,
इंगित से हमें बुलाती है,
इंगित से हमें बुलाती है।
कांटों पर चलने वालों के,
कांटों पर चलने वालों के,
माथे पर तिलक लगाती है,
माथे पर तिलक लगाती है।
साधना न व्यर्थ कभी जाती,
साधना न व्यर्थ कभी जाती,
बढ़कर ही मंजिल मिल पाती,
बढ़कर ही मंजिल मिल पाती।
जीवन में कहाँ विराम है,
जीवन में कहाँ विराम है।
बढ़ना ही अपना काम है,
बढ़ना ही अपना काम है।
आंधी क्या है तूफान मिले,
आंधी क्या है तूफान मिले,
चाहे जितने व्यवधान मिले,
चाहे जितने व्यवधान मिले,
बढ़ना ही अपना काम है,
बढ़ना ही अपना काम है,
बढ़ना ही अपना काम है,
बढ़ना ही अपना काम है।
प्रेरित होऊन शिक्षक परिषद राज्यभरामध्ये काम करीत आहे. हा राष्ट्रीय विचारांचा धागा तळागाळातील शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यासाठी आजची ही सहविचार सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय विचाराने प्रेरित होऊन शिक्षकांमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम जागरूक करण्यासाठी शिक्षक परिषद अविरतपणे काम करीत आहे. आपण सर्व शिक्षण क्षेत्रात काम करत असताना, शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवत असताना प्रत्येक संघटना विविध प्रश्न सोडवत असते, परंतु शिक्षक परिषद त्याच्या पुढेही जाऊन शिक्षकांचे प्रश्न सोडवते आणि ते क्रमप्राप्त देखील आहे. परंतु त्याचबरोबर शिक्षकांमध्ये राष्ट्रहिताचा भाव निर्माण करणे आणि समाजामध्ये शिक्षकांना योग्य स्थान, मानाचे स्थान निर्माण होईल अशा विचारांचे शिक्षक निर्माण करणे हे प्रमुख उद्दिष्ट देखील शिक्षक परिषदेचे आहे. आणि जेव्हा या राष्ट्रीय विचारांच्या संघटनेत आपण काम करतो, त्या संघटनेची विचारधारा, कार्यपद्धती नेमून दिलेल्या ठरावाच्या उक्तीप्रमाणे, उपविधीप्रमाणे होत नसेल तेव्हा निश्चितच सामान्य कार्यकर्ता, तळागाळातील कार्यकर्त्यांना प्रचंड वेदना होतात आणि कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम देखील निर्माण होत असतो. आणि असाच काही संभ्रम काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये शिक्षक परिषदेच्या संदर्भात आलेला आहे. शिक्षक परिषदेमध्ये नेमके या विचाराच्या युद्धामध्ये दोन विचार प्रवाह तयार झालेले आहेत. उपस्थित मान्यवर आपल्याला त्यांच्या मनोगतातून झालेले मतप्रवाह व्यक्त करतील, ते मी आता सांगणार नाही, आपले मान्यवर या ठिकाणी स्पष्ट करतील. परंतु या विचारधारेसोबत गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना मला ही संधी मिळाली आणि या संधीचं सोने करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. या शिक्षक परिषदेमध्ये एक सामान्य कार्यकर्ता ते विभागाचा, नाशिक विभागाचा अध्यक्ष या प्रवास माझा आज झालेला आहे. या विचारधाराच्या युद्धामध्ये 25 फेब्रुवारी 2024 ला नंदुरबार येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत मला शिक्षक नाशिक विभागाचा अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. तदनंतर प्रांताचे अध्यक्ष कार्यवाह यांनी धुळे जिल्ह्यामध्ये कार्यकारी देण्याच्या संदर्भात सूचित केलं आणि त्या अनुषंगाने धुळ्यातील साक्री, शिरपूर, शिंदखेडा, धुळे या चारही तालुक्यात आम्ही शिक्षकांच्या भेटीगाठी घेणे सुरू केलं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्याचंच आज हे फलित आहे. असा हा भाग्याचा दिवस या ठिकाणी उजळलेला आहे. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आपण शिक्षक परिषदेची धुळे जिल्हा शाखा स्थापन करणार आहोत. व्यक्तीच्या जीवनामध्ये संगत महत्वाची असते. संगत जर चुकली तर आपली पंगत चुकत असते आणि म्हणून आपण संगत कोणाची धरायची, चुकल्याची धरायची का न चुकल्याची धरायची हे देखील महत्वाचे आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण संगत चुकू नये आणि आपल्या जीवनाचे उद्दिष्ट काय आहे, ध्येय काय आहे हे आपण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपलं काम करत राहिले पाहिजे. तसेच समाजामध्ये सज्जन शक्ती आणि दुर्जन शक्ती दोन वावरत असतात आणि या सज्जन शक्ती आणि दुर्जन शक्तीमध्ये जर सज्जन शक्ती पुढे आली तर दुर्जन शक्तीचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून दुर्जन शक्तीचा नाश करायचा असेल तर सज्जन शक्ती एकत्र आली पाहिजे. हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आदर्श संघटना कौशल्य त्यांच्या मनी होतं आणि त्यांनी राबवलं आणि म्हणून 18 पगड जातींना एकत्र करून त्यांनी जी स्वराज्याची स्थापना केली त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर आहे. स्वराज्याच्या निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येकावर प्रेम केलं आणि म्हणून प्रेम करावे ते छत्रपती शिवाजी महाराजांसारखे. सामान्यांवर प्रेम केलं, दीन दलित गरीब त्यांच्यावर प्रेम केलं आणि म्हणून त्यांच्या मनामध्ये असे विचार रुजवले, लाख मेला तरी चालेल, लाख मेले तरी चालेल, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे अशी विचारधारणा त्यावेळेस झाली आणि म्हणूनच शिवाजी महाराज हे स्वराज्याची स्थापना करू शकले. मित्रांनो, प्रेम आपल्या राजाने ज्या मावळ्यावर केलं आणि असेच प्रेम संघटनेवर आम्ही केलंच पाहिजे, तरच या संघटनेसाठी व संघटनेच्या विस्तारासाठी अविरतपणे आपण काम केलं पाहिजे. हा विचार रुजवण्यासाठी आम्ही काम केले पाहिजे असा आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो. भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. या धुळे जिल्ह्यातील बांधवांनी सहकार्य केले, तसेच या संस्थेचे चेअरमन आमचे मित्र विस्पुते सर, प्राचार्य महेंद्रजी विस्पुते यांनी ही बिल्डिंग उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचीही मनापासून आभार मानतो आणि या नूतन कार्यकारिणीला विभागाचा अध्यक्ष या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असून धुळे जिल्ह्यातील शिक्षकांच्या प्रयत्नासाठी राज्याच्या कार्यवाह आम्हाला नंदुरबार जिल्हा जवळ असल्यामुळे आम्ही धुळे जिल्ह्याचे पालकत्व या ठिकाणी स्वीकारतो अशी ग्वाही या ठिकाणी मी आपणास देतो. मित्रांनो, येत्या 4 ते 6 महिन्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये कार्यकारिणी तालुकास्तरीय कार्यकारिणी असतील व संघटना मजबूती करण्याचं काम 4 ते 6 महिने करण्यात येईल असं मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपल्याला कोणत्याही स्तरावर कुठेही अडचण आली तर आपल्याला नेहमी राज्य स्तरावर असेल, विभाग स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, तालुका स्तरावर असेल, केंद्र स्तरावर असेल, त्याला नक्कीच आपण त्याला न्याय मिळवून देऊ. प्रत्येक शिक्षक तळागाळातील शिक्षकापर्यंत पोहोचण्याचं काम महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद करेल असे मी या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. आयोजकांनी मला प्रास्ताविकाच्या माध्यमातून बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि मनपूर्वक अभिनंदन देखील करतो. पुन्हा एकदा जिल्हास्तरीय सेवेला आलेल्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद महाराष्ट्रातून जळगाव, नांदेड, हिंगोली, नंदुरबार येथून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो व थांबतो. जय हिंद, जय शिक्षक परिषद.
झाली. पण असं आहे की खूप सारे लोक असतात की आम्ही काम करू, तुम्ही पुढाकार घ्या. तर आमचे सन्मित्र तत्कालीन अध्यक्ष राजेश्वरीला जबाबदारी दिली, तुम्ही काम करा, तुम्ही मुंबईच्या जवळ राहतात. त्यांनी कामाची जबाबदारी घेतली, कामाला सुरुवात केली, पण विश्वास त्यांच्यावर टाकला आणि विश्वास टाकल्यानंतर त्यांनी अधिवेशन घेतलं, कमी कालावधीत अधिवेशन घेतलं, त्याचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. परंतु संघटनेत काम करत असताना आर्थिक चारित्र्य आणि व्यक्तिगत चारित्र्य या दोन बाबी महत्वाच्या आहेत. ज्याच्या जीवनामध्ये आर्थिक चारित्र्य आणि व्यक्तिगत चारित्र्य नसेल असा व्यक्ती त्या संस्थेत, त्या संघटनेमध्ये काम करू शकत नाही. अधिवेशनाचा जेव्हा लेखाजोखा माझ्यापर्यंत आला, मी 21ला कोषाध्यक्ष झालो. 21ला कोषाध्यक्ष झाल्यानंतर जेव्हा मला सगळा रेकॉर्ड 4 एप्रिल 2022ला माझ्या ताब्यात मिळाला, ठाण्याला बँकेचं खातं होतं आणि ते खातं माझ्या नावावर वर्ग झालं 6 महिन्यांनी. मी कोषाध्यक्ष झालो 14 नोव्हेंबर 21ला आणि मी कोषाध्यक्ष झालो ऑन पेपर 4 एप्रिल 22ला. 4 एप्रिल 22 पासून मुळातच शिस्तबद्ध काम करणं माझा स्थायी स्वभाव आहे. सातत्य चिकाटीने ज्या संस्कारात मी वाढलेलो आहे ते संस्कार मला म्हणतात की सातत्य चिकाटीने काम करावं आणि काम असं करावं की आपल्या चारित्र्याला धक्का लागला नाही पाहिजे. अध्यक्षांनी सगळा रेकॉर्ड माझ्याकडे दिल्यानंतर मी घरी गेल्यानंतर त्याचं अवलोकन केलं, मला धक्का बसला. एवढं मोठं अधिवेशन घेतलं पण त्या टीपमध्ये कुठेही त्याचा उल्लेख नाही, तो पैसा बँकेत भरलेला नाही. ही फार मोठी अफरातफर मला लक्षात आली. तर मी संयमाने म्हटलं ठीक आहे, तुमच्या काळातला व्यवहार आहे, तुम्ही तो क्लिअर करा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. 4 एप्रिल 22 नंतर मी त्यांना म्हटलं की तुम्ही कंप्लीट करा आणि एकदा हा विषय मिटवा. परंतु गेल्या अनेक दिवसापासून फक्त उडवाउडवीची उत्तरं देणं आणि कार्यकर्त्यांना, जसं कार्यकर्ता आपला सालदार आहे, इथे बसलेला प्रत्येक व्यक्तीचा पगार 1 लाखाच्या वरती आहे की नाही? लाख पगाराची माणसं तुमच्यासोबत वेळ देता, याच्यापेक्षा काय पाहिजे? आणि अशा लोकांना तुम्ही उर्मटपणे बोलतात. त्यांचं व्यक्तिगत चारित्र्य कसं आहे, त्यांचं आर्थिक चारित्र्य कसं आहे, त्यांच्या
या ठिकाणी आलात आणि विशेष करून माझे बालमित्र या ठिकाणी मला पदाधिकारी म्हणून निवडताना पाहिले, शरद पाटील सर असतील, महेंद्र देवरे सर असतील आणि आपण सर्वजण आलात. मी पुन्हा एकदा संस्थेच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.
संघटनात्मक बाबीवर आमचे माननीय राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्यवाह आणि राज्य कार्याध्यक्ष यांनी राज्य सहकार्यवाह राकेश आव्हाड यांनी सविस्तर असं आपल्या पुढं जे काही आहे ते सत्य मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात कुठलंही चुकीची त्यांनी मांडणी केलेली नाही, वस्तुस्थिती आहे. मी त्या बाबतीत पुनरावृत्ती करणार नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना आहेत आणि आपल्यालाही माहिती आहे कोणत्या संघटना शिक्षकांच्या प्रश्नासाठी झगडतात, शासनाशी लढा उभारतात.
कोणत्या संघटना अधिकाऱ्याची हुजरेगिरी करतात हे आपण सगळेजण जाणून आहोत. पण आता आपले जिल्हा कार्यवाह नवनिर्वाचितांनी सांगितलं, आपल्या संघटनेला इतिहास आहे. आपल्या संघटनेच्या माध्यमातून, शिक्षक परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शिक्षक असलेले 22 आमदार झालेले आहेत. आणि एक तर आमदार असा आहे, मागच्या दुर्दैवानं जी माणसं प्रामाणिकपणे काम करतात त्यांनाही कधी अपयशाला सामोरं जावं लागतं. लागू गाणा हे तुम्ही नाव ऐकलं असेल, ज्या माणसाने 2 टर्म आमदार होते त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी त्यांनी स्वतःचं आमदारकीचं आजतागायत पेन्शन घेतलेलं नाही. पण दुर्दैवाने कालच्या निवडणुकीमध्ये ते नागपूर शिक्षक मतदारसंघातून पराभूत झाले. हा आपल्या संघटनेला इतिहास आहे, संघर्षाचा इतिहास आहे आणि तो आदर्श पुढे घेऊन आपण जाण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो.